नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राज्यात हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलंय. पहिलीपासून हिंदी नको अशी भूमिका महाराष्ट्रातील अनेक संघटना आणि पक्षांची आहे. हिंदी सक्तीला विरोध आणि मराठी भाषेच्या अस्मितेसाठी पाच जुलै रोजी मुंबईत भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी आतापासूनच वातावरण निर्मिती करण्यात येते. आज त्यापूर्वी आज शिवसेना ठाकरे गटाकडून हिंदीच्या जी आरची प्रतिकात्मक होळी करण्यात आली आणि आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. जी आरच्या होळीनंतर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा निर्णयावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. आम्ही दबाव आणू इच्छित नाही, खरं तर हे आम्ही स्वीकारतच नाहीये. एखादी गोष्ट ते जर लादणार असतील तर आम्ही आमच्या वतीनं हा विषय संपवलेला आहे. आम्ही त्या जी आरची होळी केली आहे, तो जी आर आहे असं म्हणण्याचं कारण नाहीये. आमचा हिंदीला विरोध नसला तरी तिची सक्ती ही आम्ही लादू देणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलंय.
आम्ही हे स्वीकारतच नाही आहोत. त्याच्यामुळे एखादी गोष्ट ते जर का लादणार असतील तर आम्ही आमच्या वतीने हा विषय संपवलेला आहे. आम्ही जी आरची होळी केलेली आहे, त्याच्यामुळे आता तो जी आर आहे असं मानण्याचं कारण नाही. कारण एखादी गोष्ट जसं मी वारंवार सांगितलं की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार नाही.
मनसेने हिंदी सक्तीविरोधात पुकारलेल्या मोर्चासंदर्भात मनसे नेते आणि पोलीस अधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत मनसेच्या नेत्यांनी त्यांच्या मोर्चाच्या नियोजनाची माहिती सादर करत पोलिसांकडे परवानगीसाठी अर्ज केला आहे. मात्र पोलिसांकडून या मोर्चाला अद्याप परवानगी देण्यात आली नाहीये. मुंबई उच्च न्यायालयाच्या नियमांनुसार आणि अटींनुसारच हा मोर्चा काढावा अशा सूचना पोलिसांनी दिल्यात. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आझाद मैदान वगळता इतर कोणत्याही ठिकाणी किंवा रस्त्यावर मोर्चा किंवा आंदोलन करण्यास मनाई आहे. त्यामुळे हिंदी सक्तीविरोधात निघणारा मोर्चा ही न्यायालयाच्या अटी आणि नियमांच्या अधीन राहूनच काढण्यात यावा अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर अशा विधानसभेच्या अधिवेशन सुरू असल्यानं या मोर्चाच्या परवानगीबाबत आता वरिष्ठ स्तरावर चर्चा केली जाईल असं सूत्रांनी सांगितलंय. सोमवारपासून राज्याच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. जुलैच्या तीन आठवडे म्हणजेच अठरा जुलैपर्यंत हे पावसाळी अधिवेशन सुरू राहणार आहे. तर सरकारच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला जायचे म्हणजे पाप तर आहेच, पण ज्या पद्धतीने महायुती सरकार चालवण्याचा प्रयत्न करते, सरकारची तीन दिशेला तीन तोंड आहेत, अनेक विषयांवरून भांडण सुरू आहेत असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनापूर्वी घेण्यात येणाऱ्या सरकारच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकत सत्ताधाऱ्यांना टीकेची झोड उठवली आहे. तर या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील. या सगळ्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मंत्री कशा प्रकारे सामोरे जाणार आहेत हे बघावं लागेल. बारामतीत कृषी विज्ञान केंद्राच्या टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन प्रोजेक्टच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते. उद्घाटनाच्या कार्यक्रमात जरी शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले असले तरी त्यांनी कार्यक्रमात एकमेकांच्या शेजारी बसणं टाळलं. यावेळी शरद पवार आणि अजित पवार एक खुर्ची सोडून बसले. टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन प्रोजेक्टचा उद्घाटन कार्यक्रम शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या प्रोजेक्ट अंतर्गत virtual reality, robotics lab, science on sphere, hologram टेक्नॉलॉजीचा वापर असे नाविन्यपूर्ण विविध डेमॉन्स्ट्रेशन प्रकल्प उभारण्यात आले आहेत, तर ते विद्यार्थ्यांना पाहता येणार आहेत. महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बाल विकास विभागातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय. योजना सुरू केल्यानंतर साधारणपणे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यामध्ये पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात वर्ग केले जाणार असून महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये कधी मिळतात याची लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाकडून जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही, तर लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात करण्यात आलं होतं. आता जून महिन्याच्या शेवटचा आठवडा सुरू झाला असून लाडक्या बहिणींना या महिन्याच्या पंधराशे रुपयांची प्रतीक्षा आहे.